मुलापेक्षा मुलीचे आपल्या बापावर अधिक प्रेम असते असे म्हणतात. मुलगी आपल्या बापाची लाडकी लेक असते असंही संबोधलं जातं. मात्र अवघ्या दीड महिन्यापूर्वी घरातून पळून जाऊन प्रेमविवाह केलेल्या एका मुलीने सासरच्या काही मंडळींसह नातेवाईकांना आणून घरात जमावासह घुसून उचकापाचक करत आई-वडिलांसह भावाला जबर मारहाण केल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात घडली आहे. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी अकरा जणांविरुद्ध घारगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वनकुटे गावात चाळीस वर्षीय शेतकरी कुटुंब शेती व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. त्यांच्या मुलीने दीड महिन्यापूर्वी घरातून पळून जाऊन पिंपळदरी येथील एका तरुणाशी आई-वडिलांच्या इच्छेविरुद्ध प्रेमविवाह केला. प्रेमविवाह केल्यानंतर सदरची मुलगी दीड महिन्यानंतर कागदपत्र नेण्यासाठी माहेरी आली. मात्र आईने कागदपत्र देण्यास नकार दिल्याने तिने आईला काठीने मारहाण केली. पीडित आईने हा प्रकार पोलिसात सांगितला. पती तात्काळ घरी आले. यावेळी मुलगी पुन्हा घरी आली. वडिलांनी रागाच्या भरात तिला चापट मारून सांगितले की तू पुन्हा इथे येऊ नको. यावेळी पीडित महिलेचा पती व मुलगा घराजवळ असताना मुलीच्या सासरकडील काही महिलांनी पीडित महिलेचे केस पकडून खाली पाडून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. दरम्यान पीडित कुटुंब घरात गेले असता परत सासरवाडीकडील पुरुषांनी पीडित महिलेच्या पतीस दरवाजातून बाहेर ओढून मारहाण केली. दरम्यान या झटापटीत घरातून पीडितेच्या पतीचे पावणे दोन लाख रुपये गहाळ झाले. या प्रकरणी अकरा जणांविरुद्ध घारगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे आई वडिलांच्या इच्छेविरुद्ध प्रेमविवाह केल्याचं दुःख वेगळेच, परंतु स्वतःच्या मुलीने सासरचे लोक आणून आई वडिलांसह भावाला बेदम मारहाण केल्याने बाप लेकीच्या नात्यालाच गालबोट लागलाय.